शासनाचा पाडळसरे धरणाला ठेंगा, बत्तीस कोटी पन्नास लक्ष रुपये निधी जाहीर, उपोषणाची देखील घेतली नाही दखल. बत्तीस कोटी पन्नास लाख रुपये इतका अत्यल्प निधी देऊन उपोषणकर्त्यांनी अमळनेरकरांच्या तोंडाला पुसली पाने. आज सादर होणाऱ्या अर्थसंकल्पाकडे होते साऱ्या तालुक्यात लक्ष. गेल्या काही महिन्यापासून तालुक्यात धरण संघर्ष समितीने मोर्चे, भीक मागो आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधून घेतलंय. मात्र तरीही निधी न देणाऱ्या शासनाच्या विरोधात कलश यात्रा काढून संघर्ष समितीने एकोणावीस फेब्रुवारीपासून साखळी उपोषण सुरू केलंय. मात्र या उपोषणाकडे जिल्ह्याचे भाजप नेते व जलसंपदा मंत्री फिरकलेच नाहीत. यामुळे संतप्त भावना आहेत. अशातच विद्यमान आमदार शिरीष चौधरी यांनी भेट देत मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावू व नाबार्डकडून पंधराशे करोड आणू असे आश्वासन देत उपोषण मागे घेण्यास आग्रह केला. धरणासाठी सर्व निधी एकत्र देऊ या जलसंपदा मंत्र्यांच्या स्टेटमेंटमुळे साऱ्यांचे लक्ष अर्थसंकल्पाकडे होते. मात्र पुन्हा या शासनाने निधी न दिल्याने जनतेच्या भावना तीव्र झाल्या आहेत. काय म्हणाले माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, बघूया.
जी काही खोटी माहिती सांगितली, दोन हजार पंधरा सोळाला फक्त वीस कोटी रुपये, सोळा सतराला सहा कोटी रुपये, वीस वीस आणि सहा किती झाले? सव्वीस. तिसऱ्या वर्षी पंचवीस, चौथ्या वर्षी पस्तीस. आणि दुर्दैवाने खेदाने म्हणावं लागतं की जो पट्ट्या सगळ्यांच्या समोर रूपामध्ये येतो आणि पंधराशे कोटी रुपये नाबार्डमधून घेतो असं सांगितलं, त्या अपशकुनी विधानसभा सदस्याने आज फक्त बत्तीस कोटी पन्नास लाख रुपये दिलेले आहेत. या उपर बत्तीस कोटी पन्नास लाख रुपये ही खेदाची बाब आहे. मी कोणा टीका करू इच्छित नाही, पण महाराष्ट्रात एकमेव अशा प्रकल्पासाठी एवढा जनरेटर असल्यावरही यश येत नाही, हे अपयश मी माझ्या समजतो, कारण मी आमदार नाही.
तर यावेळी जनआंदोलन समितीचे सुभाष चौधरी आणि माजी कुलगुरू एस ए पाटील यांनी यापुढे देखील आंदोलन सुरूच राहील व आणखी तीव्र केले जाईल असे अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर सांगितलंय.
आहे.
पन्नास लाख फक्त एवढा निधी आपल्या पाडळसेसाठी दिला. महा काय पाडळसेसाठी एवढासा निधी दिला आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये याच्यापेक्षा जास्त निधी दिलेला आहे. फार खेदाची गोष्ट आहे. सहा तालुक्याच्या जनतेची या सरकारने मजाक उडवलेली आहे आणि ही जनता शांत बसणार नाही. हे आंदोलन सतत पुढे चालू राहील आणि हे आंदोलन आता तीव्र करण्यात येईल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.
सगळ्यात मोठा प्रकल्प, पाच तालुके व्यापणारा प्रकल्प, अंबड धरून सहा तालुके व्यापणारा प्रकल्प, ज्याला आज निधीची गरज आहे दोन हजार सातशे एक्कावन्न कोटी. दोन हजार सातशे एक्कावन्न कोटीचा प्रकल्प पूर्ण करण्याकरता यंदाच्या बजेटमध्ये जी काही साडेसदतीस कोटीची तरतूद केलेली आहे, मला वाटतं कदाचित हा पन्नास वर्षात सुद्धा प्रकल्प पूर्ण होणार नाही. या गतीने जर काम चाललं तर गंभीर विचार करण्याची गरज आहे. आज नऊ दिवसापासून या ठिकाणी संपूर्ण परिसरातली मंडळी उपोषणाला बसली, साखळी उपोषणाला बसली आहे. जनतेमध्ये प्रक्षोभ आहे आणि या ठिकाणी विद्यमान आमदार जाहीर करून गेले. दुःखाची गोष्ट आहे की नाबार्डमधनं मी याच्यासाठी म्हणून पंधराशे कोटी तरतूद करून देईन. पंधराशे कुठे आणि आता बजेटमध्ये झालेली तरतूद ही विसंगती जी आहे ही जनतेसमोर निश्चितपणे येईलच, तो भाग नाही. आता जे आता सुभाष अण्णांनी सांगितलं ना, हे आंदोलन अशा प्रकारे आता चालू ठेवण्यात काही अर्थ नाही. याला एक व्यापक आणि उग्र स्वरूप धारण करण्याची आता नितांत आवश्यकता आहे. म्हणजे तोंडाला पानं पुसायची तर किती पुसायची, किती प्रमाणात पुसायची, याला काही अर्थ नाहीये. इथे जनतेसमोर आपण आव्हान करून गेलात, पंधराशे कोटीचं आव्हान आपण करून गेलात आणि या पंधराशे कोटीचं ते तर दूरच राहिलं, परंतु लहान प्रकल्पांना मिळालेला निधी जर त्यांची तुलना आपण केली तर जवळजवळ पाडळसरे धरणाला निधी मिळालेलाच नाही असं मला म्हणावंसं वाटतंय.